हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी गावडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Story of the passion. आपण ऐकत आहोत भेट तुझी माझी भाग 7.
हो, मी जे बोललो ते खरं आहे. या 4 दिवसांच्या प्रवासामध्ये मी तुझ्यावर प्रेम करू लागलोय का ते मला माहीत नाही, पण तुझा निरागस भित्रेपणा, लहान मुलांसारखं वागणं, तुझं बोलणं मला वेड लावत होतं. त्या दिवशी तुझ्या खांद्यातील गोळी काढताना मला किती वेदना होत होत्या ते माझं मला माहिती. तुला होणारी प्रत्येक वेदना मला इथे, तो स्वतःच्या हृदयावर हात ठेवून बोलतो, इथे होत होती. असं वाटत होतं माझा जीव जातोय की काय. तुला तेव्हा ताप भरला तेव्हा माझी तर घाबरगुंडीच उडाली होती. मनात नसताना तुझं अंग थंड पाण्याने पुसून काढावे लागले. जेव्हा तू गुहेत नव्हतीस, मी गुहेत आल्यावर तू दिसली नाहीस, तेव्हा तर माझ्या काळजाचा ठोका चुकला होता. एक क्षण तर माझ्या हृदयच बंद पडतंय की काय असं वाटलं. पण जेव्हा तू दिसली ना तेव्हा माझ्या जीवात जीव आला. रात्री जेव्हा तू माझ्या मिठीत होतीस ना तेव्हा तर मी स्वर्गातच आहे असं वाटलं. असं वाटलं हा क्षण इथेच थांबावा. मी खरंच सांगतो, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर आणि मी आयुष्यभर तुझा डॉक्टर बनून राहायला तयार आहे. तुझ्या प्रत्येक जखमेवर मलमपट्टी करायला, तुझ्या प्रत्येक आजारावर उपचार करायला मी तयार आहे. अनुराग खूप भावूक झाला होता. राग, प्रेम, आतुरता हे सगळंच त्याच्या डोळ्यातून अश्रू बनून वाहत होते. त्याचे डोळे रागाने लाल तर प्रेमाने ओले झाले होते. त्याचं मन तिच्या बोलण्याने दुखावलं गेलं होतं तर प्रेमाने भरून आलं होतं आणि प्रेम व्यक्त केल्यामुळे आता मोकळंही झालं होतं. परिणीती तर जणू काही ती स्वप्नात असल्यासारखी बघत होती. तिला कसली रिॲक्ट व्हावं तेच कळत नव्हतं. तरी ती रडव्या स्वरात म्हणाली, सॉरी, माझं चुकलं, मी जरा जास्तच बोलले. अशी उपकारांची भाषा करायला नको होती. I am sorry, तुमचं मन दुखावलं, तुम्हाला हर्ट केलं, पण खरंच माझ्यात काही नव्हतं माझ्या. सॉरी, मनापासून सॉरी. ती खाली मान घालून रडत होती. बास बास, इथे प्यायला पाणी नाही आणि तुझ्या डोळ्यातील मात्र गंगा जमुना वाहत आहेत, अनुराग तिला हसवण्यासाठी म्हणाला. आणि हो, हे आहो दाहो नको करूस, नावाने हाक मारली तरी चालेल. नाही, मी आवो जावोच करणार, मला ते आवडतं, परी गाल फुगवून म्हणाली. तू काय तुझ्या शरीरात रक्ताचं टँकर बसवलं आहे काय गं? अनुराग तिला हसवण्यासाठी बोलतो. म्हणजे? ती न समजल्यासारखे बोलते. म्हणजे मॅडम, कारण जेव्हापासून आपण येथे आलोय ना तेव्हापासून तुझे रक्ताचे पाट वाहतच आहेत. काही ना काही तरी लागतच आहे आणि मग असं भळाभळा रक्त वाहतं. तो थोडा हसत म्हणाला.
तसं परीही हसली. चला आता, की या हसवण्यापेक्षाही व्याजासकट पैसे परत कराल. अनुराग, अनुराग प्लीज, माझं चुकलं ना, मी कान धरून म्हणते. दोघे जाऊ लागले. खूप घनदाट जंगल होतं, त्यामुळे पुढचं काही दिसत नव्हतं. वाट कशी भेटणार यावर प्रश्नचिन्हच. पण तरी जगण्याच्या उमेदीने दोघे मार्ग शोधत होते. दिवसभर दोघे चालत होते. आता संध्याकाळ झाली होती. सगळीकडे काळोख पसरला होता, कारण जंगलात लवकरच काळोख दिसणार ना. आता रात्र कुठे काढायची हा प्रश्न दोघांसमोर पडला होता. अनुराग, आता काय करायचं? आता रात्र कशी आणि कुठे घालायची? खूप भीती वाटते. परी आता नेहमीप्रमाणे भीतीचं भूत सवार झाल्यासारखं त्याचा हात घट्ट पकडत म्हणाली. हो हो भित्री भागूबाई, झालं सुरू. अनुराग तिला चिडवत म्हणाला. करूया काहीतरी, तू थांब. तो इकडे तिकडे बघत म्हणाला. त्याची नजर एका बांबूच्या बेटाकडे जाते. तो तिथे जातो, आजूबाजूला बघतो. त्याला ती जागा सुरक्षित वाटली. ओ एस, आजची रात्र इथेच काढू. अनुराग, इथे? इथे कसं राहणार? परिणिती आश्चर्याने आणि भीतीने विचारत होती. मॅडम, बघ मी काय करतो. अनुराग बॅग खाली ठेवतो. तो त्याच्याकडच्या चाकूने सपासप सगळं रान छाटून टाकतो. संपूर्ण जागा मोकळी करतो. बांबूच्या वरच्या ज्या फांद्या होत्या त्या खाली वाकून एका झाडाला बांधतो. पाठीमागच्या बाजूने ही तसंच करतो आणि समोर झाडाच्या फांद्या उभ्या जमिनीमध्ये रोवतो. म्हणजे चारी बाजूने झोपडीसारखं तयार झालं होतं. Come on madam, your new house is ready. आज इथेच संसार मांडू. तो हसत बोलतो, पण तो काय बोलला आहे त्याचा त्याला समजच नव्हतं, कारण अजून परीने त्याच्या प्रपोजलला काहीच उत्तर दिलं नव्हतं. सॉरी, मी भावनेच्या भरात बोललो. अनुराग, नाही नाही, काही चुकीचं नाही बोलला. जे बोलला ते बरोबर बोलला. परीची धडधड वाढली होती. म्हणजे? अनुराग प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहत होता. म्हणजे मलाही तुमची पेशंट बनून आयुष्यभर राहायला आवडेल. माझ्या हृदयाच्या आजारावर म्हणजेच प्रेमरोगावर तुमच्याकडून इलाज करून घ्यायला मी तयार आहे. परिणिती खाली मान घालून लाजत म्हणाली. वेट वेट वेट, काय बोललीस तू? मघाशी इतकं बोलणारी, मला इतकं सुनावलंस आणि आता चक्क माझी पेशंट बनायला तयार आहेस? क्या बात है. अनुराग तिची फिरकी घेत होता. खरं तर तो मनातून खूप खुश झाला होता. मी सॉरी म्हटलं ना मघाशी, पुन्हा का सारखं सारखं त्या गोष्टीवरून मला लाजवताय? परिणिती आता गाल फुगून रुसून बसली.
बापरे, बिना तेलाचा वडा फुगला वाटतं. चला बरं झालं, तसंही इथे खायला काहीच नाही, भूक पण खूप लागले, हा खमंग वडा खाऊन घेतो, असं म्हणत अनुराग आ करून परीकडे तोंड नेतो. त्याच्या अशा वागण्यावर परी खळखळून हसली. तिला असं हसताना बघून तो खूप खुश झाला. नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू येतो. तो तिला तसाच बघत राहतो. ती पण हसता हसता त्याच्याकडे बघते. दोघेही एकमेकांकडे बघतात. तू जे बोललीस ते खरं होतं ना? की माझं मन तर बघत नाहीयेस ना? हो, नाहीतर पुन्हा तुला संशयाचा झटका यायचा, कारण मी खरं तुझा फायदा घेतो तर नाही ना? ते तपासून बघायचं असेल तर? तो तिला आणखीनच चिडवतो. परी आता त्याला जोरात मारू लागते. बिचारा पळू शकत नव्हता. अगं हो हो, sorry, I am just kidding, Anurag तिचे दोन्ही हात पकडून तिला जवळ खेचत म्हणाला. मी खरंच सांगते, या 4 दिवसात तुमच्यासोबत राहून, तुमच्या सहवासामुळे, तुमच्या स्वभावामुळे मी तुमच्या प्रेमात पडले. तुम्ही माझा जीव वाचवला म्हणून नाही, तर तुम्ही या 4 दिवसात माझं मन जिंकलात, माझा विश्वास संपादन केला. मी तुम्हाला चुकीचं समजले तरी तुम्ही माझी काळजी घेतला. तुमच्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने कधीच माझा गैरफायदा घेतला असता, पण तुम्ही तसं काहीच केलं नाही, तर एका स्त्रीचा आदरच केलात, मला धीर दिला, एखाद्या लहान मुलांप्रमाणे मला सांभाळून समजून घेतलं, माझी इतकी केअर केली. परी भान हरपून बोलत होती आणि अनुराग तिला टक लावून बघत ऐकत होता. एका मुलीला आपल्या जोडीदाराकडून आणखी काय हवं असतं? आपल्या जोडीदाराने आपल्यावर खूप प्रेम करावं, तिची कदर करावी, हेच खरं हवं असतं. आणि हे सगळं मला तुमच्याकडून भेटतंय. आणि मला जसा हवा तसा माझ्या स्वप्नातला राजकुमार तुम्हीच आहात, परफेक्ट पार्टनर, परिणिती मनापासून त्याला सांगत होती. ओ रिअली? माझ्यात एवढे सगळे गुण आहेत हे मला कसं माहीत नाही? अनुराग परत तिची मजा घेत होता. परिणिती पुन्हा चिडली आणि त्याला छातीवर मारू लागली. अगं बास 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 ना, लागतंय ना, अनुराग खोटं खोटं कळवळत बोलतो. परिणिती त्याला मारत होती. अनुराग तिचा हात पकडून मिठी मारतो आणि त्याचे ओठ तिच्या कानाजवळ नेऊन तिच्या कानात हळूच बोलतो, I love you my sweetheart. Anurag, I love you too, ती खोटं खोटं रुसत आणि खरं खरं हसत म्हणाली. आणि अनुरागला आता हक्काची आणि कोणताही ऑकवर्डनेसपणा नसल्याची घट्ट मिठी मारली. तोही तिला घट्ट मिठीत घेतो. काही क्षण दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवले होते. अचानक ओरडण्याचा आवाज येतो. तसं परिणिती अजिबात घाबरत नाही. अरे, सूर्य रात्री पण उगवला की काय? आज आमच्या राणीसाहेब घाबरल्या नाहीत. हा कसला चमत्कार? अनुराग, हा चमत्कार आपल्या हक्काच्या आणि प्रेमाच्या मिठीचा. कारण आजची मिठी ही माझी हक्काची आहे. त्यात कोणतीही लाज, ऑकवर्डनेसपणा नाही आहे. परी, हो का? आणि मी ही मिठी कायम तुझ्यासाठीच राहील. अनुराग, पण मला समजत नाही, रात्री तुला ही मिठी हक्काची नाही वाटली? अनुराग तिची गंमत करत होता. नाही, तेव्हा परकेपणा होता, पण हा एक गोष्ट नक्की जाणवली. परी, कोणती? अनुराग, त्या मिठीत परकेपणा तर होताच, पण ती मिठी मायेची, प्रेमाची, काळजीची वाटली, आधार वाटला. म्हणून तर मी रात्री बिनधास्त झोपले. आणि आता त्या मिठीतल्या परकेपणाने आपलेपणाची जागा घेतली आहे. ही मिठी मला आयुष्यभर हवी आहे. परिणिती त्याच्या छातीवर तोंड ठेवून बोलत होती. वेडू ग वेडू, माझी इतकी इमोशनल असशील वाटलं नव्हतं, खरंच स्वप्नातही वाटलं नव्हतं. माझं प्रेम असं जंगलात सापडेल वाटलं नव्हतं, अशी होईल भेट तुझी माझी. बापरे, असं जंगलात प्रेम भेटायला लागलं तर सगळेच येतील ना जंगलात. परीने टॉन्ट मारला. मग दोघेही खळखळून हसायला लागले. काय तुम्ही काय एवढे हसताय आणि लाजताय देखील? ते आपले प्रेमाचे मुमेंट एन्जॉय करतायत, करू दे त्यांना. शेवटी आज जंगलात प्रेमाचं फूल फुललंच. दोघांनीही त्यांचं प्रेम व्यक्त केलं. मग आता तुम्हीसुद्धा आजचा भाग कसा वाटला हे प्लीज कमेंट करून सांगा.